एकोणीसशे चोपन्न साली काही उंदरांवरती हा प्रयोग केला होता. डोक्यामध्ये, त्यांच्या मेंदूमध्ये इलेक्ट्रॉड्स घालून डोपामाइनचा स्त्राव बंद करून टाकला गेला. तर उंदरांची जगण्याची इच्छाच हळूहळू संपली. त्यांनी खाणंपिणं सोडलं, त्यांनी सेक्स करणं सोडलं. अहो इतकंच काय, काही दिवसांनी तहानेनी व्याकुळ होऊन ते उंदीर मरून गेले. याचा अर्थ डोपामाइन हे इतर न्यूरोकेमिकल्स जी आपल्या मेंदूमध्ये स्त्रवतात त्याच्याचबरोबर इच्छा निर्माण करण्याचं काम करतं. पुढे ह्याच उंदरांच्या जिभेवरती साखरेचं पाणी टाकण्यात आलं. तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये डोपामाइनचा स्त्राव होत नव्हता, पण तरीही त्यांना आनंद झाला, पण इच्छा नव्हती होत. मग डोपामाइनचा स्त्राव सुरू केला, साखरेचं पाणी दिलं तर ते उंदीर आनंदाने वेडे व्हायचे बाकी राहिले होते. हेच आपलंही होतं जेव्हा आपण सोशल मीडिया किंवा व्हिडिओ गेम्स किंवा पोर्नोग्राफी हे जेव्हा पाहतो तेव्हा. झालंय काय, डोपामाइनचा उपयोग फक्त इच्छा निर्माण करणं किंवा आनंद किंवा प्लेजर देणं हा राहिलेला नसून शोध असा लागला की त्यामुळे आपल्याला शिकणं, आपली स्मरणशक्ती, आपलं मुख्यत्वे मोटिवेशन हे डोपामाइनमुळे येतं. होतं काय, जेव्हा डोपामाइन स्पाईक होतो, जेव्हा डोपामाइन डोक्यात वाढतं तेव्हा जबरदस्त इच्छा निर्माण होते आणि अपेक्षित आनंद म्हणजे एखादी कृती केल्यानंतर मिळणारा आनंद आहे तो कित्येक पट जास्त असतो ॲक्च्युली मिळणाऱ्या आनंदापेक्षा. म्हणजे असं की जेव्हा जुगारी बेट लावत असतो ना, पैसे लावत असतो, तेव्हा तो जो डोपामाइन स्पाईक असतो तेव्हा त्याला मिळणारा आनंद आहे हा तो जुगारात ॲक्च्युली जेव्हा जिंकतो त्याच्यापेक्षाही कित्येक पट जास्त असतो. इथे जेम्स टेम्पटेशन बंडलिंग म्हणजे काय हे सांगतात. टेम्पटेशन बंडलिंग म्हणजे आपण मोहाचं गाठोडं असं म्हणूया. म्हणजे याच्यात दोन गोष्टी आपल्याला एकत्र बंडल करायच्या आहेत. Linking an action which you want to do with the action which you need to do. तुम्ही जी गोष्ट करताय त्या गोष्टीबरोबर जी गोष्ट करण्याची गरज आहे ती त्याच्याबरोबर बंडल करायची, त्याचं गाठोडं एकत्र बांधायचं. म्हणजे एकाने असं केलं की त्याला इंस्टाग्राम बघायची भयंकर सवय होती, सारखा तो इंस्टाग्राम बघायचा. तर त्यांनी असं केलं की इंस्टाग्राम बघायच्या आधी प्रत्येक वेळेला मी दहा पुशअप्स काढीन. तुम्ही असं काय करू शकता ते सांगा मला. तुम्ही मला सांगा तुमच्या गाठोड्यात कुठल्या दोन सवयी असतील. कुठली एक सवय जी तुम्ही करताय आणि कुठली दुसरी सवय जी तुम्हाला करायची गरज आहे.